पोक्सोसारख्या गंभीर गुन्ह्यात दिरंगाई करत कर्तव्यात कसूर करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना रविवारी आमदार राहुल आवाडे यांनी धारेवर धरले. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे सूर्यवंशी यांना तातडीने निलंबित करावे अशी मागणी करत आमदार आवाडे यांनी दोन दिवसात निलंबन न झाल्यास शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच सामाजिक संघटनांसह ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. अल्पवयीन मुलीला कडेवर घेत तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात बाबासाहेब बांदार वय अठ्ठावन्न, राहणार तोरणानगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की बाबासाहेब बांदार यांचे घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला बांदार याने तिला घरात बोलावून घेऊन स्वतःच्या कडेवर उचलून घेत तिचे अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केले. या स्पर संदर्भात माहिती मिळाल्यानुसार पीडितेच्या आईने मुलीला विश्वासात घेऊन हकीकत विचारली. त्यानुसार शहापार शहापूर पोलिसात बांदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याची माहिती मिळताच आमदार राहुल आवाडे यांनी रविवारी सकाळी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठले. त्यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हेही तेथे उपस्थित होते. त्यांच्या समक्ष आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची तक्रार केली. तसेच तेथे जमलेल्या विविध सामाजिक संघटना व भागातील नागरिकांनी सूर्यवंशी यांच्या कामकाजाबद्दल तक्रारींचा पाढाच वाचला. आमदार आवाडे यांनी गंभीर प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली. त्यावर पोलीस उपअधीक्षक गायकवाड यांनी या संदर्भात वरिष्ठांशी बोलून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली. तर आमदार आवाडे यांनी सूर्यवंशी यांना दोन दिवसात निलंबित न केल्यास आपण स्वतः पीडिता व सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला आहे. यावेळी शिवाजी व्यास, श्रीरंग खवरे, किसन शिंदे, प्रवीण सामंत, उदयसिंग पाटील, रणजित अनुसे, नितीन कोकणे, समीर मुल्ला, सपना भिसे, सीमा कमते, मेघा भाटले, अर्चना कुडचे, संजीवनी पाटील आदीसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर प्रतिनिधी रसूल जमादार.
महिलेला, ज्या मुलीची आई आहे, अत्याचारी ग्रस्त मुलीची आई, तिलाच उलट सांगतात की तुम्ही नाही. जर असं जर पी आय म्हणत असतील तर हे निषेधार्थ आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला मी इथल्या पी आय सूर्यवंशीचा निषेध करतो.
निलंबन करा त्यांना.
निलंबित करावं.
त्यांना सस्पेन्शन करावं अशी आपण मागणी केलेली आहे.
आरोपांना आरोपींना जर पाठ पा, त्या पाठ पा, त्याचा पा, हे पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या प्र- पोलीस खा- अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्यात. मी काल एस पी साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही दोन दिवस थांबा. कायदा आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, इचलकरंजीची जनता हे जबाबदार राहणार नाही. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, इचलकरंजीमध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं ता- तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. योगी.